नमस्कार भाविक हो, आज आपण बोलणार आहोत आपल्या अष्टविनायक शक्तीचे प्रतीक अजरामर भक्त भगवान श्री हनुमान यांच्याबद्दल. हनुमान जयंती हा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच विशेष आहे, कारण हाच तो दिवस आहे जेव्हा स्वतः प्रभू रामाचे एकनिष्ठ भक्त, शक्ती, भक्ती आणि सेवेचं मूर्तिमंत रूप श्री हनुमानांचा जन्म झाला. आपल्याला माहीत आहे का, हनुमान म्हणजे केवळ एक देव नव्हे, तर ती एक अशी ऊर्जा आहे की आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. हनुमानाचा जन्म, कथा आणि आध्यात्मिक अर्थ. भगवान हनुमान यांचा जन्म चैत्र महिन्यातल्या पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी झाला. त्यांची माता अंजना आणि वडील केशरी. पण काही पुराणांनुसार वायुदेवाच्या कृपेने हनुमान जन्माला आले, म्हणूनच त्यांना मारुती, पवनपुत्र, वायुपुत्र म्हणूनही ओळखलं जातं. लहानपणीच त्यांचं साहस, ताकद आणि भोळेपणा यामुळे देवही चकित झाले. सूर्याला फळ समजून गिळायला निघालेले हनुमान, हा प्रसंग कोण विसरेल? हनुमान म्हणजे भक्तीचा सर्वोच्च आदर्श. भगवान रामाच्या सेवेत त्यांनी जे समर्पण दाखवलं ते अद्वितीय आहे. जेव्हा सीता माता लंकेत होती, तेव्हा रामाच्या आज्ञेने हनुमान समुद्र पार करून लंकेत पोहोचले. आपल्या शेपटीने लंका जाळणारा हनुमान, सीतेचं सांत्वन करणारा हनुमान आणि रामाचं नाव प्रत्येक श्वासात घेणारा हनुमान, हे सगळं आपल्याला शिकवतं की खरी भक्ती म्हणजे निस्वार्थ प्रेम आणि सेवा. 2025 मधील हनुमान जयंती तारीख आणि महत्त्व. यंदा हनुमान जयंती शनिवार 12 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. पौर्णिमा तिथी सुरू होईल 12 एप्रिल पहाटे 3:51 वाजता आणि संपेल 13 एप्रिल पहाटे 5:51 वाजता. या दिवशी सूर्योदयाच्या आधीपासून मंदिरांमध्ये अभंग, भजन, नामस्मरण आणि हनुमान चालिसा पठण सुरू असतं. हनुमान जयंती म्हणजे भक्तांनी एकत्र येऊन साधन करण्याचा आणि अंतःकरण शुद्ध करण्याचा दिवस. परंपरा आणि धार्मिक विधी. काय करावं? सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरात किंवा मंदिरात हनुमान मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसा, सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. हनुमानाला लाल फुले, गूळ, खजूर, केळी, नारळ अर्पण करा. बजरंग बलीच्या चरणी गूळ चणाचा नैवेद्य ठेवा. शक्य असल्यास माकडांना खाणं वाटा. यामुळे हनुमान प्रसन्न होतात. या दिवशी उपवास ठेवल्यास त्याचे पुण्य फार मोठे मानले जाते.
आता जाणून घेऊया काय टाळावं. या दिवशी मांसाहार, मद्यपान आणि तामसिक भोजन, कोणत्याही प्राण्याला त्रास देणं, राग, द्वेष, अपमान करणं, निष्काळजीपणे पूजा करणं किंवा भक्तीत दंभ असणं. हनुमानांचे विशेष मंत्र आपली ऊर्जा जागवणारे. या दिवशी खालील मंत्र मनापासून जपल्यास तुमच्यावर बजरंग बलीची कृपा होते. ओम श्री हनुमंते नमः. ओम नमो भगवते हनुमते नमः. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रुसंहारानाय रामदूताय स्वाहा. ओम ह्रां ह्रीं ह्रं ह्रीं ह्रौं ह्रः हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट. या मंत्राचा जप तुम्ही एकाग्रतेने केलास तर मानसिक शांती, आत्मबल आणि संरक्षण नक्की मिळतं. मित्रांनो, हनुमान जयंती ही केवळ एक परंपराच नाही, तर आपल्या मनामध्ये असणाऱ्या शक्तीला, श्रद्धेला आणि सेवेला जागवण्याचा दिवस आहे. आजच्या धावपळीच्या युगात जर कुणाकडून आत्मविश्वास, समर्पण आणि शौर्य शिकायचं असेल तर तो एकच देव म्हणजे हनुमान. चला, या जयंतीला आपण हनुमानांच्या चरणी सच्च्या मनाने नमते व्हावं आणि त्याचं तेज आपल्या जीवनात यावं हीच प्रार्थना. जय श्रीराम, जय बजरंगबली. ओम श्री हनुमते नमः. हा मंत्र मनात बाळगा, हनुमान तुमच्यावर सदैव कृपा करेल. हनुमान महाबली, तेजस्वी आणि प्रभू श्रीरामांचे अनन्य भक्त. पण हनुमंत कोण आहेत आणि त्यांना महादेवाचा 11वा रुद्रावतार का मानलं जातं? वानर जातीमध्ये जन्मलेले हनुमान अंजनी पुत्र म्हणून आंजनेय आणि Kesari nadan, कारण वडील होते वानरराज केसरी. सुमेरू पर्वतावर सूर्याच्या वर वसलेल्या सुवर्णनगरीत सुंदर अंजना एके दिवशी शुची स्नान करून मनोहर वस्त्राभूषणात सजली. तेव्हाच पवनदेवांनी तिच्या कर्णरंध्रातून प्रवेश करत आशीर्वाद दिला की सूर्यासारखा तेजस्वी वेदज्ञ महाबलीपुत्र तिला प्राप्त होईल. आणि त्याच दिवशी हनुमंतांचा जन्म झाला. जन्मानंतर अवघ्या 2 प्रहरांनी त्यांना भूक लागली. आई फळ घेण्यास गेली आणि हनुमंतांनी आकाशातील लाल बुंद सूर्याला फळ समजून उडी मारली. राहूने सूर्यग्रहणासाठी येताना हनुमानाला पाहिलं आणि पळ काढला. तेव्हा इंद्राने वज्रप्रहार केला आणि हनुमानाची हनुवटी वक्र झाली. तेव्हापासून ते हनुमान म्हणून ओळखले जातात. पण हे अन्याय होतं. पवनदेवांनी श्वासोच्छवास थांबवला. संपूर्ण सृष्टी स्थिर झाली. तेव्हा ब्रह्मा, इंद्र, सूर्य, यम, वरुण, कुबेर, शिव आणि विश्वकर्मा सर्वांनी हनुमंताला अद्वितीय वर दिले.
ब्रह्मा, अमितायू आणि ज्ञानाचा वर. इंद्र, वज्राने न पराजित होण्याचा वर. सूर्य, तेज आणि सर्व शास्त्रांमध्ये प्रावीण्य. यम, मृत्यू आणि पाशाने न जिंकण्याचा वर. शंकर, अजेय योद्धावर विजय. विश्वकर्मा, कोणतेही अस्त्रशस्त्र चालू न शकणं. या वरदानांनी युक्त होऊन हनुमंताने अनेक पराक्रम गाजवले. लंका जाळली, रामसेतू बांधला, सीतेचा शोध लावला आणि रावणासारख्या राक्षसांच्या सैन्याला धूळ चारली. हनुमंत म्हणजे भक्ती, शक्ती आणि नम्रता यांचा अद्वितीय संगम. रामभक्त हनुमान की जय, रामभक्त हनुमान की जय. तर तयार व्हा हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर हनुमंतांच्या लीला अनुभवायला. भक्तिरसगाथा, जिथे भक्तीला शब्द, सूर आणि श्रद्धेचा स्पर्श मिळतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.